तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून या व्हिडिओच्या माध्यमातून भाजीपाला कोणत्या मार्केटमध्ये कोणता हायेस्ट भाव आहे व कोणत्या भाजीपाल्याचे भाव आहे पडलेले आहे, जुलैपासून भाजीपाल्यामध्ये काय बदल झाला. तर व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय. एक जुलै टमाटे इकले आज आठशे ते नऊशे रुपये कॅरेट. त्यानंतर वांगी इकले आज चारशे ते पाचशे रुपये कॅरेट. भेंडी इकले आपल्या तीस ते पस्तीस रुपये किलो. चवळी इकली चाळीस ते पन्नास रुपये. गवार पण चाळीस ते पन्नास रुपये इकलेला आहे. भाजी इकली आपली आठशे ते नऊशे रुपये शेकडा. कोथिंबीर इकल्या कॅरेटवर इकली पाचशे सहाशे रुपये व शेकडा इकली सातशे ते आठशे रुपये शेकडा आपली कोथिंबीर इकली. पालक इकली तीनशे चारशे रुपये शेकडा. शेपू इकली पाचशे ते आठशे रुपये शेकडा. पासून इकले पंचवीस ते तीस रुपये किलो. काळी मिरची इकली पन्नास ते साठ रुपये. काळी मिरची इकली आपली लवंगी काळी लवंगी मिरची इकली आपली सत्तर ते ऐंशी रुपये किलो. तर मित्रांनो, दोडके इकले पन्नास ते साठ रुपये. कारली इकले हिरवे चाळीस ते पन्नास रुपये. ढवळे कारली इकले पन्नास ते साठ रुपये. आणि जे चोपडे जवळ ते इकले तीस ते पस्तीस रुपये किलोवर. चा कॅरेट इकले चारशे ते पाचशे रुपये कॅरेट. लिंब इकले तीन हजार रुपये क्विंटल, चार हजार रुपये क्विंटल, म्हणजे तीस ते चाळीस रुपये किलो लिंब पण इकलेले. तर कांदे इकले पंचवीस ते तीन हजार रुपये क्विंटल सुपर माल. त्यानंतर आलू इकले पंचवीस ते अठ्ठावीस रुपये क्विंटल. त्यानंतर अद्रक इकले सुपर अकरा हजार ते बारा हजार रुपये क्विंटल. लसूण पण अकरा हजार ते तेरा हजार रुपये क्विंटल लसूण पण सुपर माल इकलेला आहे. तो इकला ऐंशी ते नव्वद रुपये किलो. शेवग्याला मस्त मार्केटमध्ये सध्या भाव आहे. मित्रांनो, एक जुलैपासून भाजीपाल्यामध्ये काय बदल झाला तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, जे भाजीपाल्यामध्ये आवक जरा मार्केटमध्ये जास्त यायला लागली, जसे की चवळी, गवार, त्यानंतर भेंड्या. ज्या भेंड्या आपल्या पहिल्या अगोदर पन्नास ते साठ रुपये विकायचे, आता त्या तीस ते चाळीसवर येऊन टाकल्या. गवार आपल्या सत्तर ऐंशीवाला डायरेक्ट पन्नास ते साठवरती येऊन टाकला आहे. टोटल भाजीपाल्याचे भाव हे सध्या उतरले. त्यानंतर फुलगोबी पण आपली प चाळीस ते पन्नास रुपये विकलेली आहे. पत्तागोबी प पंधरा ते वीस रुपयावर येऊन टेकलेली आहे. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल आपल्या चॅनल सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.